ज्याला शेती करण्याचीच इच्छा आहे त्यांनी शिक्षण घेऊन शेतीत आलं. खूप डीप अभ्यास आहे. असं वाटतं शेतकरी हा झाला, आला माल चांगला, अरे तुझ्या शेतात होतं तोपर्यंत आला, पाऊस झाला, येण वाढलाय तर आपल्याला पोटॅश दिलं पाहिजे. ह्या गोष्टी मला अगोदर कळल्या असतात. शेती करत असताना वेगवेगळे प्रयोग पण तुम्ही केले पाहिजे. सातत्य पण खूप महत्त्वाचं आहे. याच्या एका पीक एक पीक करत असाल तर त्यात सातत्य ठेवा. तुमचं क्षेत्र किती आहे त्यानुसार तुम्ही मार्केटचा अभ्यास करून, आप काही शेतकऱ्यांना मार्केट जवळ असतं, त्यांनी छोटे छोटे भाजीपाले पिकून स्वतः मार्केटमध्ये विकले तर ते एकरी पाच ते दहा लाख रुपये पण करू शकतात. मार्केट स्टडी, हवामान हवामानाचा पण अभ्यास असला पाहिजे, जमिनीचा अभ्यास असला पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा अभ्यास पाहिजे.
सर, आता एक असा प्रश्न पडतो की तुम्हाला असं वाटतं का की शिक्षण न घेता तुम्ही डायरेक्ट शेती सुरुवात केली असती तर ती अजून चांगली केली असती, किंवा अजून शेतीमध्ये उच्च शिक्षण घेऊन आला असतं आणि मग शेती केली असती तर ती अधिक चांगल्या प्रकारे करता आली असती?
हो, ती खंत मला नेहमी आहे, आज पण आहे. मी जर शेती क्षेत्रात जर चांगलं शिक्षण घेतलं असतं तर मी अत्यंत उत्कृष्टरित्या शेती केली केली असती. कारण शेतीमध्ये खूप अभ्यास आहे, खूप डीप अभ्यास आहे. असं वाटतं शेतकरी हा झाला, आला माल चांगला, अरे तुझ्या शेतात होतं तोपर्यंत आला, जोपर्यंत तुझ्या शेतात संपूर्ण न्यूट्रिशन होतं तोपर्यंत तुझे माल चांगले आले. आता न्यूट्रिशन संपलं, तुझं चुकलं, मग आता माल बिघडत आहे. मग हे हे नॉलेज जर मी ॲग्रिकल्चरमध्ये फुल शिक्षण घेतलं असतं तर मला त्याची अडचण नसती आली. मग याच्यासाठी मला इतरांची मदत घ्यावी लागते, इंटरनेटची मदत घ्यावी लागते, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते माझी. मग माझे माल तोपर्यंत डाऊन डाऊनवर्ड्स आलेले असतात. मग मला ते नॉलेज घेऊन पुन्हा ते टाकायचं, मग जमिनीची भरते, जमिनीची भूक भरणार, मग पिकाची भूक भरणार, पण जे नुकसान व्हायचं ते होऊन गेलेलं असतं. याच ठिकाणी जर मी शिक्षण घेऊन जर आलो असतो तर मला ते जमिनीत आता आपलं समजा यन कमी, पाऊस झाला, यन वाढला आहे तर आपल्याला पोटॅश दिलं पाहिजे, ह्या गोष्टी मला अगोदर कळल्या असतात. मग मी त्या वेल म्हणजे पीक फेल जाण्याच्या अगोदरच ते न्यूट्रिशन देऊन अपडेट राहिलो असतो.
म्हणजे साधारण एक असा समज आपल्या समाजात आहे की जो शिकला त्याने नोकरी करावी, ज्याच्याकडे भांडवल आहे त्याने व्यवसाय करावा आणि जो शिकला नाही आणि भांडवल नाही त्याने शेती करावी. तर ह्याला तुम्ही खोटं ठरवताय आणि तुमचं असं म्हणणं आहे की शेती केली तरी त्याला रो रोज नवीन काहीतरी शिकत राहावं लागेल.
हो, नाही, आपल्या भारतात काय आलं, पूर्वीपासून चालत आलं की जो शिकला त्याने नोकरी केली, जो ज्याच्याकडे भांडवल त्याने व्यवसाय केला आणि ज्याला काहीच नाही आहे त्यांनी शेती केली.
ज्याच्याकडे भांडवल आहे तो धंदा करतोय.
त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे जे आपल्या भारताला शेती ज्या पद्धतीत वरती जायला पाहिजे होती तेवढ त्या पद्धतीत गेलेली नाही आहे. जर हेच लोक शिकून,
म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण म्हणतो आणि नाविलाज म्हणून शेती करतो.
हां, आपण भारताला कृषीप्रधान देश म्हणतो, परंतु आज त्या पद्धतीत शेती नाही आहे आपली.
आता
आणि माझं म्हणणं असं आहे की म्हणजे प्रत्येकाला ज्याला शेती करण्याची जी इच्छा आहे त्यांनी शिक्षण घेऊन शेतीत आलं पाहिजे.
म्हणजे शिक्षण शिकलेला असो, नोकरी करत असो किंवा त्याचं शिक्षण कमी आहे, शिक्षण थांबलं आहे आणि त्याला शेती करायची, अशा प्रत्येकासाठी एक चांगली शेती करण्यासाठी तुम्ही काय सल्ले द्याल? म्हणजे असे काही पॉईंट्स की हायलाईट करता येतील आपल्याला.
शेतकऱ्यांना शेती जर तुम्हाला करायची असेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला शेतीत अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे शेती क्षेत्रातलं नॉलेज घेऊनच तुम्ही शेतीत आले पाहिजे. शेती करत असताना वेगवेगळे प्रयोग पण तुम्ही केले पाहिजे. तुमचं क्षेत्र किती आहे त्यानुसार तुम्ही मार्केटचा अभ्यास करून, आप काही शेतकऱ्यांना मार्केट जवळ असतं, त्यांनी छोटे छोटे भाजीपाले पिकून स्वतः मार्केटमध्ये विकले तर ते एकरी पाच ते दहा लाख रुपये पण करू शकतात, कारण त्यांना लेबर कॉस्ट कमी येते. एका कुटुंबात साधारण चार व्यक्ती असतात, ते तुम्ही शेत तेवढ्या त्या तेवढ्या तुमच्या उपलब्धतेत एक एकर शेती पिकू शकतात. ज्यांच्याकडे शेती जास्त आहे त्यांनी मार्केटमध्ये सध्या ट्रेंड कसला आहे, कुठलं फळपीक जास्त चालणार आहे, याचा कुठल्या सीझनमध्ये जास्त चालणार आहे, कुठल्या ह्या सीझनला कुठल्या मार्केटला पाठवलं पाहिजे, मार्केट स्टडी, हवामान हवामानाचा पण अभ्यास असला पाहिजे, जमिनीचा अभ्यास असला पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा अभ्यास पाहिजे, जीवाणू खतांविषयी पण नॉलेज असलं पाहिजे. जीवाणू खतांची आज खूप खूप चांगले रिझल्ट येत आहेत, म्हणजे त्यांचा वापर करण्याच्या पद्धती माहिती असल्या पाहिजे. <clears throat> श्रद्धा म्हणजे श्रद्धा आणि सबुरी हे तत्त्व नेहमी डोक्यात ठेवलं पाहिजे, तरच शेती सक्सेस होऊ शकते. अन्यथा तुम्ही ह्या वर्षी फेल गेला म्हणून पुढच्या वर्षी तो माल लावायचा नाही. तर आणि असे पण शेतकरी आहेत की कंटिन्युअस यावर्षी फेल जाऊ द्या, पुढच्या वर्षी फेल, त्यांनी त्या पिकामध्ये सातत्य ठेवलं, नॉलेज अपडेट ठेवलं, त्या पिकाबद्दल पूर्ण पी एच डी घेतली आणि कंटिन्युअसली पैसे करतायत आता. म्हणजे तुम्ही सातत्य पण खूप महत्त्वाचं आहे. याच्या एका पीक एक पीक करत असाल तर त्यात सातत्य ठेवा, त्यात पण पैसे भेटतात.
म्हणजे आजच्या मुलाखतीचा सारांश जर सांगायचा असेल तर तुम्ही शिकलेले आहात म्हणून शेती करताय किंवा कमी शिकलेत म्हणून शेती करताय, नोकरी आहे म्हणून शेती करताय किंवा नोकरी नाही म्हणून शेती करताय, कुठल्याही कारणाने जर तुम्ही शेती करताय तर तुम्हाला अपडेट होणं गरजेचं आहे, शेतीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तुमची शेती जिरायती आहे, बागायती आहे, किती क्षेत्र आहे, तुम्ही शहराच्या जवळ आहात, शहराच्या लांब आहात, मार्केट तुमच्या जवळ आहे, तुम्हाला घरात किती लोकं तुम्हाला मदत करू शकतात, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ह्या अशा वातावरणात ज्यांनी यशस्वी शेती केली अशा लोकांचं मार्ग मार्गदर्शन घेऊन Krushi Seva Kendra असतील, पायऱ्यांसारख्या संस्था असतील किंवा कृषी विद्यापीठं असतील, तिथे ग्रुपने जाऊन तिथलं मार्गदर्शन घेऊन ह्या सगळ्या गोष्टींसाठी रोज रोज अपडेट व्हावं लागेल आणि तरच आणि तरच शेती हा एक यशस्वी व्यवसाय म्हणून आपल्या इथे केला जाऊ शकतो.
ओळखलं.
आणि खऱ्या अर्थाने आपण जसं म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर लोक यशस्वी व्यवसाय म्हणून शेती करतील.
अजून याच्या व्यतिरिक्त काही जाता जाता दोन तीन वाक्यात सांगता येईल?
शेती करायला सर तुम्ही म्हणताय <clears throat> update व्हायला पाहिजे, पण तो अपडेट होण्याच्या पद्धती आहेत. तुम्ही योग्य ठिकाणावरूनच सल्ले घेतले.
रील स्टारच्या नादी न लागता.
हां, रील स्टारच्या नादी लागलं नाही पाहिजे. रील स्टार दाखवतात एक, प्रत्यक्षात असतं एक. रील स्टारमध्ये म्हणजे त्याचं उत्पन्न कोटी कोटीनं दाखवलं जातं, तसं नसतं. पेरू रील स्टार दाखवतात, पेरू शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो. अरे पेरू पंचवीस रुपये विकतोय मार्केटमध्ये जाऊन बघा. तुम्ही शंभरचं कॅल्क्युलेशन नका करू, तुम्ही त्या शेतकऱ्याकडे जा. काय रोजचा मार्केटचा अभ्यास, याच्याकरता मार्केटचा अभ्यास महत्व महत्त्वाचा आहे. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला एक काहीतरी बेस आहे. तुम्ही नुसतं रील स्टारच्या त्या भडकावर जाऊन शेती करू नका. ही माझी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे. म्हणजे त्यानं काय होतंय, खूप याचे वीस लाख झाले, दहा लाख झाले, त्याच्याने लागवडी वाढतात. मग ज्यांच्या आहेत त्यांचे पैसे होत नाही आणि जो नवीन लावतोय त्याचे पैसे होत नाहीत.
आणि असं म्हणता येईल का शेतीचं क्षेत्र किती आहे किंवा काय याच्यानुसार, जसं इंडस्ट्रीमध्ये small scale, medium scale, large scale इंडस्ट्रीचे वेगळे नियम आहेत, तिथे व्यवसाय करण्याचे वेगळे नियम आहेत, तसे शेतीमध्ये पण तुमची जिरायती आहे, बागायती आहे, किती एकर क्षेत्र आहे, ते मार्केटच्या जवळ आहे किंवा नाही, याच्यानुसार ती शेती करण्याचे वेगवेगळे नियम आहेत आणि त्या नियमानुसार तुम्ही शेती केली तर ती यशस्वी होऊ शकते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो, शंभर टक्के यशस्वी होऊ शकते.
धन्यवाद सर. मागच्या तीस ते चाळीस मिनिटामध्ये तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि मागच्या चोवीस वर्षामध्ये तुम्ही जे काही शेतीमध्ये अभिनव प्रयोग केलेत, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळं प्रशिक्षण घेतलं आहे आणि शेतकऱ्यांकडे जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेतलं असेल, तुम्ही स्वतः कन्सल्टन्सी केली आहे, हा सगळा अनुभव ह्या तीस ते चाळीस मिनिटामध्ये तुम्ही प्रेक्षकांना दिला. आणि असेच वेगवेगळे अनुभव तुम्हाला ऐकायचे असतील तर कृषी संवादच्या वेगवेगळ्या मुलाखती नक्की बघा. आणि त्यातून मला असं वाटतं की प्रत्येकजण जो शेती करतोय किंवा जो आता शेती करत नाही आहे पण त्याला शेती करायची इच्छा आहे, तो शेतीकडे वळेल आणि अभ्यास रोज त्याचा अभ्यास करेल आणि अभ्यासपूर्ण शेतीतून शेती एक यशस्वी व्यवसाय म्हणून सर्व लोक करतील अशी आपण अपेक्षा करूया. आणि आजचा हा कृषी संवादचा जो काही उपक्रम शेतकरी कृषी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून घडून आला त्याबद्दल त्यांचेही आभार आणि तुम्ही इथे येऊन सर्वांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.